शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये बरेचसे तुम्हाला मी सांगितलं होतं की हजारोच्या संख्येने प्लॉट बुकिंग आहेत, परंतु कामकाज करताना ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर कामकाज केलं त्या शेतकऱ्यांना जे आलेले रिझल्ट असतील, आपण तर शक्यतो ज्या ज्या ठिकाणी प्लॉट बुकिंग असतील तिथे तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी त्यांचा फॉलोअप घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु शेतकऱ्यांनीही प्रत्येक आलेल्या शेड्यूलचा फॉलोअप जर घेतला तर नक्कीच प्लॉटमध्ये तुम्हाला चेंजेस असतील त्या ठिकाणी दिसून येतील. प्रत्येक फवारणी आपण प्रिव्हेंटिव्ह ज्या फवारण्या म्हणतो आपण, म्हणजे कुठलाही रोग येण्याच्या अगोदर ज्या फवारण्या घेतो त्या फवारण्या नक्कीच आपल्यासाठी समाधानकारक असतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव केशव सूर्यभान आरोटे, वाकी बुद्रुक. मोबाईल नंबर 7972987362.
प्लॉट किती आहे?
प्लॉट 1.5 एकर प्लॉट आहे.
व्हरायटी?
व्हरायटी आर्यमान आहे सगळी.
बरं. प्लॉट रजिस्टर करून किती दिवस झाले?
प्लॉट रजिस्टर करून 3 वार झालेले आहे.
बरं. रजिस्टर केल्यानंतर काय अनुभव वाटला?
अनुभव म्हणजे असा आला का पहिले प्लॉट ट्रेसमध्ये गेला होता, मी कल्टर सोडलेलं होतं, प्लॉट ट्रेसमध्ये गेला होता.
बरं.
तर आपली वेळी मार्गदर्शन घेतल्यापासून साधारण प्लॉटनं ग्रोथ पण चांगला केला, फुलकळी सेटिंग, साईज, फळाची साईज चांगले परिणाम मिळाले मला.
बरोबर.
आणि मेन म्हणजे असं का दिसाड फवारे, 2 दिसाड फवारे असं काही नाही, 3 दिसाड, 2-3 दिसाड फवारे असे केले. ॲप्लिकेशन पण जास्त काही नाही, खाली जमिनीतून मोजके ॲप्लिकेशन दिले पण सक्सेस ॲप्लिकेशन दिले असं.
आणि जे कामकाज आपण वेळेवर केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा दिसतोय, आज दिसतोय.
हो, फायदा झालेला आहे. आणि मला एक एक म्हणजे फोन केल्यावर कधीच असमाधान झालं नाही, फोन केल्यावर समाधानी झाली कायम. म्हणजे फवाऱ्याविषयी असो ना तर कसे असो, येण्याविषयी बाबा व्हिजिटच्या विषयी असो, वेळोवेळी व्हिजिट पण दिल्या आणि फवारण्याचं पण मार्गदर्शन केलं.
बरोबर. मी आज पहिल्यांदाच आलो तुमच्याकडे, पण आमचे एम्प्लॉय नक्की तुमच्याकडे वेळोवेळी व्हिजिट दिल्या असतील.
हो. हो, ती आता चौथी व्हिजिट चालू आहे त्यांची, 3 वारात चौथी व्हिजिट झाली त्यांची.
बरोबर. बरोबर. आता लक्षात घ्या, आमचा नक्कीच प्रयत्न असतो ज्या ठिकाणी प्रॉब्लेम जास्त असेल त्या ठिकाणी आपण 1-2 व्हिजिट एक्स्ट्रा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो, परंतु आलेलं शेड्यूल आल्यानंतर व्हिजिट दिल्यानंतर दिलेलं कामकाज हे आपण वेळेवर करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला प्लॉट रजिस्टर करताना ही माहिती दिलेली राहते की आपण जर प्लॉटचा आलेलं शेड्यूल फॉलोअप होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा, अन्यथा प्लॉट रजिस्टर करू नका. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट रजिस्टर केले असतील, ज्यांनी ज्यांनी कामकाज केलं असेल त्यांचा अनुभव आतापर्यंतचा एवढ्या 15 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आता लक्षात घ्या, इथून पुढे कामकाज करताना आपल्याला फवारणी नियोजन, आता तुमची फुल सेटिंग झाली, आपण कुठेतरी नायट्रोजनचा वापर करून सुद्धा त्याची वाढ झाली, लक्षात घ्या.
वाढते हो हो,
कल्टरमुळे आपले झाडं पूर्ण थांबलेले होते, आपण अल्बर्ट सोल्युशनचा वापर असेल, त्याचबरोबर यारामिलाचा वापर असेल, आपण हा नक्की त्या ठिकाणी केलेला आहे, बरोबर.
पुढे थांबलेले होते. हो, या आराम. हो,
आता लक्षात घ्या, इथून पुढे सुद्धा कामकाज करताना आपल्याला कुठेही प्लॉटवरती तिरंगा असेल किंवा फळाची साईज कमी व्हायला नको, सेटिंग आता अतिशय सुंदर व्हायला पाहिजे, पाऊस तुमचा सलग चालला तर त्याच्यावरती टिपक्याचा प्रादुर्भाव व्हायला नको. आता हा सर्व प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला फवारणी नियोजन करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपण जर आपल्याकडे पावसाचं वातावरण असेल तर आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी घ्या. जर आपल्याकडे सूर्यप्रकाश असेल, कुठेतरी पानं तापलेले असतील तर नक्कीच त्या ठिकाणी सिस्टमिक फंगिसाईड म्हणजे आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी घ्या. आता या फवारण्या जरी शेड्यूलमध्ये आलेल्या असतील परंतु या फवारण्या घेताना आपण सुद्धा काळजी घेणं गरजेची आहे. आपल्याकडे सूर्यप्रकाश किती किती चांगला आहे त्याच्यानुसार आपण त्या फवारण्या करणं गरजेचे आहे. जर त्या फवारण्या केल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठे अडचण येत नाही. प्रिव्हेंटिव्ह फवारण्या दिलेल्या असतात त्या नक्की करून घ्या. आता या ठिकाणी ठिपक्यासाठीच्या 2 ते 3 फवारण्या तुमच्यासाठी या व्हिडिओ मार्फत नक्की सांगतो. त्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना किटाजिन आणि कुमानची फवारणी घ्यायची. किटाजिन तुम्हाला त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यासाठी 150 मिली आणि कुमानेल 500 मिली ही पहिली फवारणी आपण जर केली तर नक्कीच आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. पण एक 3-4 दिवसाच्या अंतराने परत एकदा चांगली फवारणी घेणं गरजेची. मग तुमचं इझुकी आणि M45ची फवारणी असेल, इझुकी तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 100 ते 150 ml पर्यंत घ्या. M45 फुलकळीची सेटिंग बघून आपण 200 ते 250 ग्रॅमपर्यंत घ्या. ही फवारणी झाल्यानंतर सुद्धा आपल्याला टिपक्याला चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हे लक्षात घ्या की आपण फवारणी करतोय, सततचा पाऊस होतोय, मग अशा याच्यात आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे? आंतरप्रवाही आपण बुरशीनाशक घेऊ शकत नाही, परंतु अशा वेळेस आपण नक्कीच कॉपरयुक्त बुरशीनाशक असेल किंवा त्या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम, फंगी क्रॉप 500 मिली आणि Z78 500 ग्रॅम याची आपण फवारणी करू शकतो. या झाल्या महत्त्वपूर्ण फवारण्या. परंतु टिपका येण्याचे कारण अनेक प्रकारचे आहेत. आपल्याकडे खाली रूट डेव्हलप नसेल, आपल्या झाडामध्ये ताकद कमी पद्धतीची असेल आणि त्याच्या रोग प्रतिकार क्षमता जर कमी असेल तरीही टिपक्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त प्रमाणात होतो. मग अशा वेळेस आपण झाडामध्ये ताकद सुद्धा असणं गरजेची आहे. ज्या ठिकाणी फॉस्फरसची डिफिशियन्सी वाटत असेल, फॉस्फरस कुठेतरी कमतरता वाटत असेल, अशा ठिकाणी आपण फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 ते 4 लिटरपर्यंत देऊन घ्या. त्यासोबत 13-0-45 5 ते 7 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 5 ते 7 किलो हा डोस सुद्धा आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. त्यानंतर 5 ते 7 दिवसानंतर तुमचं 12-32-16चं ॲप्लिकेशन असेल किंवा आपण त्या ठिकाणी यारामिला कॉम्प्लेक्सचं ॲप्लिकेशन दिलेलं असेल ते सुद्धा आपण देऊन घेणं गरजेचं आहे. जेणेकरून तुमचं NPK असेल, इतरत्र मायक्रोन्युट्रिएंट, दुय्यम अन्नद्रव्य असतील जे आपण सेकंडरी म्हणतो, त्याचा सुद्धा आपल्याला योग्य प्रमाणात त्याचा फायदा त्या ठिकाणी मिळतो. अशा पद्धतीचे डोस प्रत्येक शेतकऱ्यांनी देणं गरजेचे आहे. प्रत्येक व्हिडिओमार्फत माझा सांगण्याचा प्रयत्न असतो की आपण नुसते प्लॉट रजिस्टर करू नका, नक्कीच त्याच्यामागे काहीतरी जे आपण सायंटिफिक काम म्हणतो आपण त्याचा सुद्धा अभ्यास करत चला, जेणेकरून जर आपल्याला त्याच्यातून फायदा होत असेल. बऱ्याच वेळेस कुठंतरी MNC कंपनीचेच औषधं मारून सुद्धा रिझल्ट येत नाही झालेलं आहे. याच्यापूर्वी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे. तुम्ही नक्कीच मारा, परंतु वेळोवेळी त्याला ज्या गोष्टीची गरज असेल ती गोष्ट आपण देणं तितकीच गरजेची, त्या पद्धतीने फॉलोअप करा. आता इतरत्र आता नागपंचमीनंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले, आजही प्लॉट रजिस्टर होत आहेत. त्याच्यानंतर इतर फळबागा असतील, भाजीपाला असेल, वेलवर्गीय पिकं असतील, अशा बऱ्याच याचे तुमच्यासाठी प्लॉटांच्या रजिस्टर त्या ठिकाणी चालू आहेत. आता लाल कांद्याच्या सुद्धा प्लॉटांच्या बुकिंगा त्या ठिकाणी चालू आहेत. तर हे प्लॉटांच्या बुकिंग करण्यासाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे अनुभव असतील, नवनवीन प्रत्येक पिकामधील व्हिडिओ असतील, हे पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कमी खर्चात चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. धन्यवाद.